रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्याची निर्यातबंदी उठवली आहे, यात आणखी काही सुधारणा करण्याची गरज आहे. कांदा निर्यातबंदीबाबत आवश्यक त्या सुधारणा केंद्र सरकारकडे पाठवल्या आहेत. आवश्यक त्या सुधारणा नक्कीच होतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. हे सरकार शेतकऱ्याचे हित पाहणारे असल्याचेही त्यांनी गुरुवारी सांगितले. महायुतीचे नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे व दिंडोरीतील उमेदवार डॉक्टर भारती पवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी फडणवीस गुरुवारी नाशिकमध्ये होते. पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले की कांदा निर्यातबंदी उठवली आहे, याबाबत सुधारणा करण्याची मागणी आहे. या मागण्या आम्ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचल्या आहेत. निर्यातबंदीत आवश्यक त्या सुधारणा नक्कीच होतील असेही त्यांनी यावेळी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जनतेचे प्रेम आहे, त्यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी सगळे सोबत आहे. महायुतीतील उमेदवारीवरून मंत्री छगन भुजबळ नाराज नसून भुजबळ स्वतः रॅलीत सहभागी झाले आहेत. महायुतीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली असती तर भुजबळ हेच उमेदवार राहिले असते, मात्र ही जागा शिवसेनेला गेली. महायुतीत सर्व एकत्र काम करतील असे त्यांनी यावेळी सांगितले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.